खासदार सुनील तटकरे आणि महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे व आमदार अनिकेत तटकरे यांच्या संकल्पनेतून जिल्हाभरामध्ये अदिती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून तालुका व शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पेण नगर परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर नारी शक्तीच्या सन्मानार्थ हळदीकुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष उमाताई मुंढे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष दयानंद भगत तसंच इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणून लग्नाची बेडी फेम अभिनेत्री सायली देवधर यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमास लाभली.
आपली संकल्पना आहे आपल्या माननीय कॅबिनेट मंत्री आणि महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे म्हणजेच आमच्या लाडक्या ताई या महिला धोरण घेऊन या पुढे चालत आलेल्या आहेत, लाडकी बहीण योजना. त्याचप्रमाणे पुढच्या येणाऱ्या काळात त्यांचा असा संकल्प आहे की महिलांना जास्तीत जास्त त्यांनी सक्षम कसं करावं, बाल बालकांना त्यांना पोषण कुपोषण याबाबत मार्गदर्शन कसं करावं, त्या संदर्भात त्यांना पोषण आहार कसा दिला जावा, या सगळ्या गोष्टीत आदितीताई यांचा विचारमय करून त्या पुढच्या योजना राबवणार आहेत. विचार द्यायचा झाला तर महिलांनी सक्षम बनावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि या सशक्तीकरणाच्या मार्गावर बचत गटातूनही त्यांनी पुढाकार घेऊन आपल्या स्वावलंबीपणाचा, नारी शक्तीचा एक जलघोष आणि आदितीताई आदिती महोत्सव यामधून महिलांचा जय जयकार, नारी शक्तीचा जय जयकार हे एकच संकल्पना आपण पुढे घेतोय आणि महिलांनी सगळ्यात पुढे व्हावं हीच आपली सदिच्छा आहे. आणि नारी शक्ती महोत्सव, आदिती महोत्सव याचा हा एकच संकल्प आहे आणि विचार आहे.
आता दरवर्षी आम्ही अ, अ, हा प्रोग्राम करतोय. रा- राष्ट्रवादी काँग्रेस अ, विद्यमान खासदार सुनीलजी तटकरे साहेब, आदितीताई आणि अनिकेत भाई यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रोग्राम इथे भरवण्यात येतो आणि दरवर्षी जवळजवळ पाच हजार ते सहा हजार महिला यामध्ये सहभाग घेतात. त्यानंतर आम्ही विविध त्यांच्यासाठी मनोरंजनाचे खेळ ठेवतो, लकी ड्रॉ असतं, वाण दिलं जातं सुहासिनींना आणि महिला उत्साहाने यामध्ये सहभागी होतात.
मी एवढंच सांगेन की कुठलाही कार्यक्रम, कुठलाही सण हा आपण सगळ्यांनी एकत्र येण्यासाठी असतो, कारण एकीचं बळ आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे असंच कायम सगळ्यांनी एकत्र राहावं आणि एकमेकींना सोबत घेऊनच आयुष्यात पुढे जावं.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.